नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी खुसखुशीत करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी पहिलं तर मी एक मोठी वाटीभर मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच गरम केलेलं तूप टाकून तुपाचं मोहन हे व्यवस्थित पिठात मिक्स करायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. पीठ व्यवस्थित असं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मऊ लुसलुशीत असं पिठाचा गोळा मळून ठेवायचा आहे. एक 10 मिनटासाठी त्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. नंतर आपण सारणसाठी एका पॅनमध्ये मोठा चमचाभर तूप घेतला आहे, त्याच्यामध्ये बारीक रवा टाकलेला आहे आणि तुपामध्ये रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत थोडासा. आणि त्याच्यामध्ये एक बारीक खिसलेलं खोबरं आहे, ते खोबरंही भाजून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये मिक्स करते. त्याच्यामध्येच थोडेसे मनुके टाकते आहे. आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. यामध्येच एक वाटीभर मी गुळ टाकलेला आहे आणि हा गुळ व्यवस्थित असा सारणामध्ये मिक्स करून घेतला आहे. गुळातले खडे व्यवस्थित असे फोडून टाकायचे आणि पूर्णपणे सारणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा गुळाची करंजी करून बघा, साखरेपेक्षाही भन्नाट लागते. आणि त्यानंतर आपण करंजी बनवण्यासाठी मऊ पातळ अशी चपाती असते तशी लाटून घेऊयात. पातळ लाटायची आहे, जाड ठेवायची नाही आहे. पातळ अशी पोळी लाटायची आणि साच्याच्या साहाय्याने किंवा जे करंजी कटर आहे, चमच्याचा आकाराचं कटर असतं चमच्यासारखं, त्या कटरने आपण करंजी बनवायची आहेत. मी दोन्हीही पद्धतीने बनवून दाखवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर करंज्या आपल्या बनवून झाल्या की मंद आचेवर अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुपातही तळू शकता, तेलामध्येही तळू शकता. तर मी ते तेलामध्येच तळलेले आहेत. मंद आचेवर अशा करंज्या व्यवस्थित खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मस्त असं त्याला थोडासा लालसर कलर आला पाहिजे तळताना. अशा व्यवस्थित करंजी तळून घ्यायची आहे. आणि पाहू शकता की आपल्या मस्त अशा करंज्या रेडी आहेत. दिसायलाही आकर्षक आहेत आणि खायलाही सुंदर लागतात. तर तुम्ही पण ही साधी आणि सोपी रेसिपी एकदा ट्राय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, खावा पिवा, मजेत राहा.